एकत्र राहण्याने मन जड होतं, पण मनापासून एकत्र राहिल्यास आयुष्य सुंदर होतं. आपण अनेकदा एकत्र राहतो, पण मनात दुरावा ठेवतो. घरातले सगळे एकाच छताखाली असले तरी एकमेकांशी संवाद नसेल, समजून घेण्याची तयारी नसेल, तर त्या एकत्रतेला फारसा अर्थ उरत नाही. खऱ्या अर्थानं कुटुंब म्हणजे फक्त नात्यांचा समूह नव्हे, तर एकमेकांच्या भावना समजून घेणाऱ्या आणि आधार देणाऱ्या माणसांची सोबत. घरात प्रेम, आपुलकी, संवाद आणि परस्पर आदर असेल तर कोणतीही अडचण छोटी वाटते आणि कोणतंही यश अजून आनंददायक होतं. मनापासून एकत्र राहणं म्हणजे एकमेकांचे विचार ऐकणे, चुका माफ करणे आणि छोट्या गोष्टींमध्येही आनंद शोधणे. आजचा विचार आपल्याला हेच सांगतो की आपलं कुटुंब हीच आपली खरी संपत्ती आहे. त्याची काळजी घ्या, त्यांच्यासोबत वेळ घालवा. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.